वसंतदादा पाटील पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतरची एक घटना आहे. सांगली इस्लामपूर रस्त्यावरून एक ट्रक चाललेला. ट्रकमधले लोक वसंतदादा पाटील यांच्या विजयाच्या घोषणा देत निघाले होते. रानातून घरी निघालेल्या एकानं त्या ट्रकला हात करत विचारलं, काय झालंय? अरे आपले दादा मुख्यमंत्री झाले आहेत. ट्रकमधल्या माणसानं सांगितलं. आपलं वसंतदादा? होय. मग चला मी बी येतो. अरे पण तुझ्या अंगावर हे रानातली कापडं आहे ती, त्याला काय होतंय? आपण दादासनीच भेटायचं आहे, दादा आपलंच आहेत की. असं म्हणत तो माणूस अंगावर असणाऱ्या फाटक्या बंडीवर आणि मळक्या धोतरावर मुंबईला निघाला. शेकडो मैलाचा प्रवास करून ही गावाकडची माणसं दादांच्या बंगल्यावर पोहोचली. दादा अजून येणार होते म्हणून वाट पाहत बैठकीच्या खोलीत बसली. काही वेळानं दादा आले. आल्या आल्या त्यांचे लक्ष या नुसत्या बंडीवर आलेल्या कार्यकर्त्याकडे गेलं. दादांनी त्याला विचारलं, हरिबा असा कसा आलायस? तुझा शर्ट कुठं आहे? दादा, तुम्ही मुख्यमंत्री झालेलं रस्त्यात कळलं. आता घरी कवा जाऊ आणि कापड कवा घालू तवर ही माणसं निघून आली असती, म्हणून तसाच आलो. ते ऐकून दादा हेलावले. त्यांनी लगेच त्याच ठिकाणी आपल्या अंगातील शर्ट काढला आणि त्या हरिबाला घालायला दिला. दादा आत गेले, दुसरा शर्ट घालून आले. आपल्या कार्यकर्त्याचे भोळे भाबडे प्रेम पाहून त्याला आपल्या अंगातील शर्ट काढून देणाऱ्या वसंतदादा हे लोकांना आठवत राहतात आणि त्यांच्या साधेपणाच्या कथा आजही घराघरातून सांगितल्या जातात. आजचे नेते सामान्य माणसांच्या प्रश्नाला फारसे महत्त्व देत नाहीत. एखादा गरीब माणूस जर स्वतःची समस्या घेऊन नेत्याकडे गेला तर नेता बोलायच्या अगोदरच नेत्याच्या भोवती बसलेले त्याचे अनुयायीच त्या माणसावर खेकसतात. म्हणतात, हे काम साहेबांना सांगतोयस, काय किंमत घालवतोय काय आमच्या साहेबांची? हे अनेकांनी अनुभवलेलं असतं. साहेब आणि त्यांच्या अनुयायांना किरकोळ वाटणारं काम त्या माणसासाठी खूप महत्त्वाचं असतं. अशा आजकालच्या साहेबांच्यासाठी आणि त्याच्या भोवतीच्या लोकांसाठी वसंतदादा पाटील यांचा एक किस्सा आवर्जून सांगितला पाहिजे. एकदा काय झालं, दादांचा एका बालमित्राला विहिरीवर बसवायचं इंजिन घ्यायचं होतं. तो पैसे फेट्यात बांधून थेट मुंबईला गेला. चौकशी करत करत दादांच्या बंगल्याच्या जवळ गेला. त्याला पोलीस आत सोडत नव्हते. तो तिथंच उभा राहिला. योगायोगानं दादा कुठेतरी बाहेर निघालेले. या मित्रानं त्यांना जोरानं हाक मारली, वसंत आहे. ती गावाकडच्या माणसाची हाक ऐकून दादांनी मागे वळून पाहिलं. दादा त्याच्याकडे आले, कडकडून मिठी मारली. ज्या पोलिसांनी त्याला अडवले होते ते हा प्रसंग पाहून चकित झाले. अधिकारी हे अवाक झालेले. राज्याचे मुख्यमंत्री एका शेतकऱ्याची गळा भेट घेत होते. त्यांनी विचारलं, असं अचानक कसा आलास? वसंता गेल्या साली हिर पाडली, पाणी लागलंय, चांगलंसं पाणी लागलंय, औंदा इंजन बसवायचं आहे, तुझ्या ओळखीनं म्हटलं चांगलं इंजिन मिळेल म्हणून आलूया, असं म्हणत त्यांनी फेट्यातल्या नोटांचा पुडका दादांच्या हातात दिला. दादा त्याला म्हणाले, राहू दे, ठेव तुझ्याजवळ, आता आलास तर 2 दिवस राहा. त्या गावाकडच्या मित्राला आपण इंजिन खरेदी करायचं काम मुख्यमंत्र्यांना सांगतोय याचं काहीही वाटत नव्हतं, कारण दादा त्याला आपले वाटत होतं आणि दादांनाही त्यानं हे काम सांगितलं यात कसलाही कमीपणा वाटत नव्हता. दादा हे दादाचं होतं. दादांनी त्याचं इंजिन घेऊन त्याच्या घरी पाठवलं आणि सांगलीला जाताना त्याला सोबत घेऊन गेले. विशेष म्हणजे दादांनी ही गोष्ट जाहीर सभेत कधीच सांगितली नाही, प्रचारात सांगितले नाही, या घटनेची जाहिरात केली नाही, कारण अशा कित्येक गोष्टी होत्या सांगण्यासारख्या. कोणकोणत्या गोष्टी सांगायच्या? आजचे नेते असे वागत नाहीत आणि चुकून कोणी वागले तर त्याची बातमी होत आहे. दादांच्या आयुष्यात बातमी बनण्यासारख्या शेकडो गोष्टी घडल्या, पण त्याच्या बातम्या झाल्या नाहीत. पण आदरणीय दादांच्या त्या सगळ्या आठवणी लोकांनी अंतःकरणातून जपून ठेवल्या आहेत. लेखन संपत लक्ष्मण मोरे.